आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. मुंबईच्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने उल्हासनगरमध्ये मोठी कारवाई करत सुमारे पंच्याहत्तर किलो गांजा आणि तब्बल चार हजार आठशे कोडीन सिरपच्या बाटल्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली असून नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडून पुढील तपास सुरू आहे. उल्हासनगरमधील एक सिंडिकेट आंतरराज्य ड्रग्ज रॅकेट चालवत असल्याची माहिती मुंबईच्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोला मिळाली होती. यानंतर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने पाळत ठेवून उल्हासनगरमधील एका कुरिअरच्या ऑफिसमध्ये धाड टाकली. यामध्ये कोडिन सिरपच्या चार हजार आठशे बाटल्या जप्त करण्यात आल्या. तसंच एकाला अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार भिवंडी परिसरात धाड टाकत पाच जणांना एका वाहनासह पकडण्यात आलं. या वाहनात पंच्याहत्तर किलो गांजा नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोला सापडला. तसंच या पाच जणांकडून एक लाख सतरा हजार आठशे साठ रुपये देखील जप्त करण्यात आले. या सगळ्यांना एन डी पी एस कायद्यान्वये अटक करण्यात आली असून सर्वांची नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडून चौकशी सुरू आहे. या सगळ्यामागे आंतरराज्य टोळी सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त होत असून त्या दृष्टीने नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचा तपास सुरू आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.